सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सेवानिवृत्तीची मिळालेली अठ्ठेचाळीस लाखांची रक्कम शेअर्स मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणूक करण्याचं आमिष देत दोघांना गंडा घालण्यात आलेला आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यानं दिलेल्या तक्रारीनुसार मोबाईलवर एका कंपनीची लिंक आली. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास त्यावर अधिक नफा मिळेल असं सांगत संबंधित कंपनीच्या शेअर्सची माहिती दिली. जादा नफा मिळेल म्हणून सेवानिवृत्त अधिकाऱ्यानं अठ्ठावीस लाखांची रक्कम ऑनलाईन गुंतवली. यानंतर चार महिने झाले. शेअर्समध्ये नफा झाल्यानं शेअर्स विक्री करण्याकरता संशयित ब्रोकरला फोन करून सांगितलं असता त्यानं आणखीन गुंतवणूक करण्यास सांगितलं. यानंतर रक्कम परत न मिळाल्यानं संशय बळावला. अशाच प्रकारे मगर नामक व्यक्तीलाही वीस लाख सदुसष्ट हजारांना गंडा घालण्यात आलेला आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे पुढील तपास करतायत. संजय परमार, nashik news, Nashik.